आजच्या कथाभागाची सुरुवात करण्यापूर्वी मी सौ आसराबाई बेहळे यांना विनंती करतो की त्यांनी संतपूजन आणि ग्रंथपूजन करावं. गेल्या 35 वर्षापासून म्हणजे 90 सालापासून देवस्थानची मोहिनी राजाची सेवा करणाऱ्या आमच्या या मावशी काळाचे वेगवेगळे आघात सहन करत करत कितीही कष्ट पडोत अतिशय नम्रपणे या सेवा देतात. आम्हाला अतिशय आदर वाटतो आमच्या या बाईसाठी, आसराबाई भेळ यांना मी बाई म्हणतो. बाईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
आमची प्रिय शबरी आहे, इथले फळं गोळा करायचे आणि रोज आम्हाला आणून द्यायचे. एक दिवस मला वाटलं की विकत आणतात की काय, म्हणे नाही नाही नाही, तिकडून आणते. किती निष्ठेने कोणी सेवा करतं. आणि नरसिंह पुराणामध्ये असं लिहिलेलं आहे, पोखरणीला नरसिंह पुराण कथा करण्याची संधी मिळाली. नरसिंह पुराणामध्ये असं वर्णन केलं आहे की जो मंदिरामध्ये झाडू मारतो, जो जी सेवा करतो त्यानुसार त्याचं फळ आहे. जो इथे झाडू जरी लावतो ना तरी त्याला परमेश्वराच्या वैकुंठाची सेवा प्राप्त होते. त्यामुळे आम्ही हीच प्रार्थना करू की निरंतर तुम्हाला देवाची सेवा प्राप्त हो.